तर मित्रांनो, तुम्ही आज पाहू शकतात डहाणू महालक्ष्मी यात्रेची सुद्धा मीटिंग आहे या ठिकाणी. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा.
जास्त असतो, अधूनमधून भाविक येत असतात. बऱ्याच ठिकाणी पावसामुळे काही छोटी खुरटी झाडं उगवलेली असतात, काही ठिकाणी असाच कचरा फेकलेला असतो आणि त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था नसते. तर एक स्वच्छता आणि पुढच्या फळीचा ट्रॅक चढ उतार छोटेसे असतील त्या ठिकाणी आपण जर हा पुढच्या फळीचा ट्रॅक्टर फिरवला आणि
हे आपण त्याला पाणी देणं, चहा देणं, त्याचा आग्रातिथ्य करणं आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे. त्या संस्कृतीप्रमाणे आपल्या गावातील सगळ्या नागरिकांनी जर हा विचार केला की यात्रा माझी आहे, या यात्रेमध्ये कोणतंही गालबोट लागता कामा नये. दिवसेंदिवस यात्रा उत्सव हा भरीव, आखीव रेखीव आणि अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे, किंबहुना त्यात उत्तरोत्तर प्रगती होणार आहे. जितके भाविक जास्त येतील तेवढं अर्थकारण पैसे येणार आहेत. लोक देवाला आले म्हणजे देवाचं नतमस्तक होऊन देवाच्या चरणी अर्पण करून बाहेर आल्यानंतर खाद्यपदार्थ असतील, खेळणी असतील, काही इतर ज्या वस्तू आहेत त्याची खरेदी केल्याशिवाय कोणी जात नाही. आपल्याकडे येणारा माणूस
प्रकारची चोरी होणार नाही किंवा चोराला त्याच्यापासून भय आणि जर झालीच तर त्या आपल्याला पकडण्यासाठी सोपं. हे सगळं जर आपल्याला करायचं असेल तर प्रत्येक दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी आपल्याला त्या ठिकाणी पार्किंगच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने की आपला पार्किंग एरिया पूर्ण त्या सीसीटीव्हीच्या अंतर्गत कव्हर होईल अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सीसीटीव्हीचे कॅमेरे बसवणे अपेक्षित आहे. त्या संदर्भातली आपण प्रत्येकाने प्रत्येक पार्किंग
अशा पद्धतीची आचारसंहिता स्वतः तयार करणार. म्हणजे पोलीस प्रशासन किंवा आम्ही किंवा कोणत्याच यंत्रणेला असं सांगायची वेळ येता कामा नाही की तुम्ही पुढे आलाय, तुम्ही पाठीमागे जा. काहीच गरज वाटली नाही पाहिजे. तुम्ही स्वतःहून स्वयंस्फूर्तीने तुम्ही केलं तर आम्हालाही बरं वाटेल, तुम्हालाही बरं वाटेल, नाही साहेब? म्हणजे आम्हालाही काय कोणाला बोलण्यात तो म्हणजे लाईटची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या वतीने स्ट्रीट लाईट आणि एम एस सी बीच्या वतीने यात्रा कालावधीच्या लाईट आहेत. एम एस सी बीचे प्रतिनिधी आता उपस्थित नाही आहेत माझ्या माहितीप्रमाणे.
हम्म, घेतलं.
आपल्याला करणं गरजेचं आहे. आज आपण संध्या आज रात्री दुकानामध्ये पुन्हा ते बाहेर न लावता लावणं मला अपेक्षा नाही, का तर तुम्हाला मी आत्ताच सांगतोय. आता सर्वात महत्वाचं की आपला सर्वांना एकत्र काम करायचंय, पण जर त्यातून जर कोणी ऐकलं नाही तर त्या ठिकाणी आपल्याला पोलीस प्रशासन, महसूल आणि बाकी सर्व मंडळी आहे आणि तुमच्या साथीने ते सर्व जबरदस्तीने पण तुम्हाला ते काढावंच लागेल. का तर ही जी जबरदस्ती आहे ती आपल्यावरती काही दडपशाही नाहीये, परंतु आपल्याला आपल्याच भागामध्ये ही यात्रा पद्धतीने करण्यासाठी, लोकांना आपल्याकडे येण्यास आनंद वाटण्यासाठी आणि त्यांना सुविधा पुरवण्यासाठी आपल्याला छोटा छोटासा त्याग करावा लागेल. आपली दुकानं चालवायची असतील तर ग्राहक आला पाहिजे आणि त्या ग्राहकाला यायला जागा नसेल, चेंगरून कुठली जर घटना घडणार असेल तर इथे भाविक येणार नाही. त्यासाठी आपल्याला आपण स्वतःहून ही सर्व दुकानं पाठीमागे घ्यायचे, त्याच्यामध्ये कुणीही कसूर करणार नाही याची मला खात्री आहे. त्या पद्धतीने तुम्ही आज रात्री आणि उद्या दिवसभरामध्ये ही दुकानं पाठीमागे घ्यायचे. परवा सकाळी आल्यानंतर मी पहिलं स्वच्छता मोहीम आणि स्वच्छता मोहीम झाल्यानंतर दहा साडेदहा वाजता तुमची दुकानं ज्यांनी घेतली नाही त्या ठिकाणी आम्ही सर्व झुंडेने तुम्हाला समजावून सांगून त्या काळामध्ये तुम्हाला आतमध्ये घ्यावेच लागतील. त्यामुळे ही वेळ तुमच्यावर येऊ नये अशी अपेक्षा आहे, आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, ही जी मीटिंग आहे डहाणू महालक्ष्मी यात्रेची मीटिंग आहे आणि या ठिकाणी पूर्ण साहेब वगैरे आलेले आहेत, कासा पोलीस स्टेशन आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत मीटिंगला, तुम्ही पाहू शकतात या वगैरे.
परवानगी दिलेली आहे येणाऱ्या नागरिकांनी, महिलांना आणि पुरुषांना बाकी तुम्ही उपलब्ध केले पाहिजे पार्किंगवाल्यांनी.
आणि या आजी वगैरे ते पण आहेत मीटिंगला. तर
डस्टबिन आणि पार्किंग आणि पिण्याची, आम्ही आता सगळं इथूनच हे करायचं, फक्त आमचे पार्किंगची कॅपॅसिटी किती आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही हे करायचं.
आणि महालक्ष्मी मंदिर आहे ठिकाणी
म्हणजे काही व्यवस्था केली
आणि मंदिराजवळच मीटिंग आहे.
त्यामध्ये सगळ्यात जास्त
हा साईडमध्ये तुम्हाला मीटिंग पाहायला भेटणार आहे. महालक्ष्मी आमचा पा पाटील मामा सर्वांचा लाडका.
त्यांना उपलब्ध होईल भाविकांना ती सोय करावी आणि यात्रा कालावधीत करावी. तो एक विषय मागच्या वेळेला झालेला आहे की साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इन आणि आउट या यात्रा कालावधीमध्ये कार्यान्वित करायची.
पाठीमागं केलं नव्हतं असं ठीक आहे, परंतु आपल्याला ते करता येतं आणि ते खूप अवघड नाहीये, खूप खर्चिक पण नाहीये.